Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. इंदापूर पोलिसांची मोठी कारवाई, अठरा लाख आठ हजार आठशे रुपये किमतीचा गुटखा जप्त. अकलूज ते इंदापूर महामार्गावरून अवैध प्रतिबंधित गुटखा बेकायदेशीररित्या वाहतूक होत असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्याने इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांना ही माहिती प्राप्त झाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ पाटील तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगुटे, पोलीस हवालदार बालगुडे व पोलीस शिपाई राखुंडे असे मिळून एक पथक कारवाईकरता रवाना करण्यात आले. या पथकाने दिनांक एकोणतीस तीन दोन हजार तेवीस रोजी रात्री नऊ वाजता बावडा ते इंदापूर महामार्गावरती सापळा रचून एक संशयित वाहन पिकअप गाडी नंबर एम एच तेरा डी क्यू चोवीस शहाण्णव येताना दिसला. त्या गाडीची पाहणी केली असता त्यामध्ये मानवी जीवितास अपायकारक अशा अवैध प्रतिबंधित गुटखा किंमत अठरा लाख आठ हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल व एक पिकअप सहा लाख रुपये किमतीचे असा एकूण चोवीस लाख आठ हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल सदर कारवाईमध्ये जप्त करण्यात आला आहे. गाडी चालक व त्याच्या साथीदार दोघांना ताब्यात घेऊन इंदापूर पोलीस स्टेशन येथे भारतीय दंड संहिता, अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार सहा तसेच महाराष्ट्र राज्य अन्न व सुरक्षा आयुक्त यांच्या प्रतिबंधित आदेशचे उल्लंघन केले म्हणून गुन्हा इंदापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे पासष्ट दोन हजार तेवीस तसेच भारतीय दंडविधान कलम तीनशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठ्याऐंशी व चौतीस व इतर यातील आरोपी प्रकाश कुशान हेगडे वय वर्ष सव्वीस, राहणार कोकुटनूर, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव तसेच मल्लू जयश्री मेलगडे वय वर्ष अठरा, राहणार अर्जुनगी, तालुका बबलेश्वर, जिल्हा विजापूर, दोन्ही राज्य कर्नाटक. गुन्ह्यामध्ये गाडी चालक व त्याचा साथीदार याला अटक करून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री दिलीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ पाटील हे करीत आहेत. सदरची कारवाई पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक माननीय श्री अंकित गोयल साहेब तसेच अप्पर पोलीस अधीक्षक बारामती श्री आनंद भोईटे साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी बारामती विभाग श्री गणेश इंगळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ पाटील, योगेश लंगुटे व पोलीस हवालदार बालगुडे, पोलीस शिपाई विकास राखुंडे यांनी मिळून ही कारवाई पार पाडली.
दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी रात्री नऊ वाजणे सुमारास कर्नाटक राज्यातून पुण्याकडं चोरून घेऊन जात असलेला गुटखा आमच्या पोलिसांचे ए पी I Patil आणि ए पी I Langote आणि कर्मचाऱ्यांनी बावडा रोडवर पकडलेला आहे. सदर टेम्पो ताब्यात घेतल्यानंतर त्या टेम्पोमध्ये जवळजवळ चोवीस लाखाचा महाराष्ट्रात प्रतिबंधित केलेला गुटखा आम्हाला मिळून आला आणि तो गुटखा कर्नाटक राज्यातील आरोपी मलू जयश्री मेलगडे आणि प्रकाश कुशन हेगरे हे दोघंजण त्या टेम्पोमधून वाहतूक करताना मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांना पकडलं, त्याचा पंचनामा केला आणि त्यांच्या विरुद्ध I P C कलम तीनशे अठ्ठावीस सह अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम दोन हजार सहाच्या विविध कलमान्वये पोलीस स्टेशन येथे तीनशे पासष्ट ऑब्लिक तेवीस अन्वये गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास आमच्या पोलिसांचे ए पी I Patil हे करत आहेत. सदर मुद्देमाल म्हणजे प्रतिबंधित केलेला गुटखा हा त्यांनी कुठून आणला आणि ते विक्रीकरता कुठं घेऊन जात होते याचाही तपास करण्यात येत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.